एक महानायक आहे आणि ही अख्खी vatpournima त्या महानायकासाठी आहे.
की काहीतरी स्पेशल गोष्ट असते आणि यावेळी ती नथ आहे ज्यावर अहो लिहिलेलं आहे.
पात्र, पळीपात्र, पंचपात्र.
ते बाळांना औषध पाजतात ते.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर आत्ता मी कुठल्या एका सेटवर नाही आहे मालिकेच्या, कारण महावटपौर्णिमा शूट होते आणि आत्ता आम्ही एका स्टुडिओत आहोत जिथे बऱ्याच नायिका तुम्हाला एकत्र दिसतील वेगवेगळ्या मालिकांच्या. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं लोकमत फिल्मीमध्ये. हॅलो. आणि आज इतक्या गोड दिसत आहे सगळ्या जणी. सो सगळ्यांचे कलर कॉम्बिनेशन सेम आहे काय? सगळ्यांना एकाच प्रकारचं सगळे म्हणजे हेअर असू दे, मेकअप असू दे किंवा साड्या असू दे, एकाच प्रकारचं दिलंय सगळ्यांना?
सॉर्ट ऑफ, म्हणजे पण तरी त्यातल्या त्यात जरा शेड्स वेगळे आहेत, पॅटर्न्स वेगळे आहेत, हेअरस्टाईल्स त्यातल्या त्यात जरा वेगळ्या करण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही. सो पण सगळ्या छान दिसत आहेत is the main thing. खूप गोड दिसत आहेत सगळ्या.
म्हणजे टेक्निकली बघता आपण नॉर्मली सवाष्णीचं लेणं म्हणून हिरवा रंग बघतो, पण आपण आत्ता हिरवळीतच आहोत, तर मग आम्ही <laughs> हिरव्या साड्यांमध्ये मर्ज झालो असतो, मग छान उठून दिसायला हवे म्हणून लाल साड्या आहेत.
पण काय एकंदरीत मला सगळ्या जणींना साखळी बनवून उभ्या राहिलेल्या दिसत आहेत, तुमचे हिरो खूप धावून येत आहेत. सो काय एकंदरीत सीन सुरू आहे शिवानी सांग.
vatpournima आम्ही साजरी करतोय आणि आपला starpravah हा अख्खा परिवार आणि एका परिवारावर संकट आलंय, ते संकट दूर करायला आम्ही सगळ्या जणी इथे आलोय आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला असं त्या संकटाला लढा देताना आम्ही अशा सगळी साखळी करून उभे होतो. मग हिरो झाले आणि त्यांनी आम्हाला वाचवलं वगैरे, हे सगळं झालं आणि तुम्हाला बघायला मजा येईल. पूर्ण गोष्ट मी नाही सांगणार आता, ती तुम्ही बघा एपिसोडमध्ये.
ॲक्च्युली महावटपौर्णिमेत महानायिकांच्या एक महानायक आहे आणि ही अख्खी vatpournima त्या महानायकासाठी आहे. सो तुम्हाला हा अख्खा एपिसोड बघितल्यावर कळेल की ह्या अख्ख्या एपिसोडचा महानायक कोण आहे, ज्यासाठी हा अट्टहास केलाय.
पण तुमच्या सगळ्यांच्या नाकात एक छान अहो म्हणून एक नथनी आहे, तर मला तुमच्या दागिन्यांबद्दल पण ऐकायला आवडेल. बऱ्यापैकी सगळ्यांना वेगवेगळे आहेत, प्रत्येकाची एक छान आयडेंटिफाय म्हणजे करून आलेत की कोणाचे कानातले मोठे आहेत, कोणाचे कानातले छोटे आहेत, काही नथ मोठे आहेत. तर मृणाल काय सांगशील?
मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट ह्या लुकमधली माझी ही नथ आहे आणि खरंच खूप छान आणि वेगळी आहे. आणि मी असं ऐकलं होतं की माझ्यासाठी स्टार प्रवाहावरची ही पहिलीच मालिका आहे आणि मी असं ऐकलं होतं की असं दरवेळी होतं की काहीतरी स्पेशल गोष्ट असते आणि ह्यावेळी ती नथ आहे ज्यावर अहो लिहिलेलं आहे. तर बस मला असं वाटतं की ती एक नथच खूप खूप काय करून जाते. मला वाटतं साडी आणि नथ बस एका स्त्रीचं सौंदर्य खुलवायला पुरेसं आहे असं मला वाटतं.
आणि त्यांचे रिटेक बघते. <laughs> त्याच्याबद्दल तू जरा BTS सांग.
नेमका हा प्रश्न मलाच विचारायचा होता तुला. अगं खूप मजा करतोय पण आम्ही. हे बघ आता तुम्ही बाकी इव्हेंट्सनाही आम्हाला भेटत असता आणि त्या प्रत्येक इव्हेंटमध्ये आम्हा प्रत्येकाच्या इंटरव्ह्यूमध्ये एक वाक्य कॉमन असतं की हा starpravah परिवार आहे आणि स्टार प्रवाहाचं जे ब्रीद आहे मराठी परंपरा, मराठी प्रवाह, आणि त्याच्या अंतर्गत आता ही महावटपौर्णिमा आम्ही साजरी करतोय. परंपरा आणि ह्या सगळ्या गोष्टी पुढे नेतोय आम्हाला जशा जमतायत तशा. कारण काव्याचं अजून मला माहीत नाहीये की ह्या गोष्टी आता तिला म्हणजे तिने मान्य केल्या आहेत, ते सगळं ती मनापासून करतीये नाही करतीये. ह्या सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे ह्या महासंगमच्या शूटिंगमध्ये काव्या नक्की काय करणार आहे हे माझं मलाही उलगडत जातंय की नक्की तिच्या मनात काय आहे किंवा तिच्याकडनं ताई काही गोष्टी करून घेतीये तिच्या नकळत. सो अशाही काही गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्यामध्ये आमचे हिरोज येत आहेत आम्हाला वाचवायला आणि त्यांचा उत्साह काहीतरी वेगळाच आहे, वाखाणण्याजोगा आहे. आणि त्यात नेमके मगाशी म्हणजे विनोदी पद्धतीने चुकलेत ते आमचेच पार्थ देशमुख. <laughs> रोल रोलिंग ॲक्शन म्हणायच्या आधीच ते पळत सुटले आणि त्याच्यामुळे बाकी सगळे हिरोज त्याच्याकडे बघत होते की अरे तू काय करतो, तू का पळत सुटलास. अशा गमती जमती खूप होत आहेत आणि त्यांना जी मारामारी करायची आहे आणि सगळं करायचं ते सगळे ते खूप एन्जॉय करतायत. त्यांनाही खूप मजा येते आणि खरं तर आम्ही सगळेच आता एकमेकांना भेटूनही तितकीच मजा करतोय. So all good in the hood असं मी म्हणेन. आणि ते आता टेलिकास्टमध्ये तुम्हाला दिसेलच काय काय आम्ही केलंय आणि कसं आम्ही ही आपली रमा म्हणाली तसं आम्ही कसं त्या संकटाला सामना दिलाय आणि कसं सगळं तारून नेलंय हे तुम्हाला टेलिकास्टमध्ये दिसेल.
पण मला असं कळलंय की
अजून तरी फक्त एक दोनदाच झालंय ते, पण आता जेव्हा क्लोज शॉट्स लागतील तेव्हा सारखं सारखं प्रत्येकीला फेऱ्या माराव्याच लागणार आहेत, कारण एक मास्टर असतो, मग त्याचा एक कॉम्पॅक्ट शॉट असतो ज्यात आपण जरा अजून जवळून दिसतो, मग त्यात अजून एक क्लोज हा प्रकार असतो आणि मग तो सगळ्यांचा असतो, प्रत्येक जणीचा असतो. त्यामुळे जी मागे आणि पुढे असते, आता समजा माझा आहे आणि ही माझ्या पुढे आहे, ही मागे आहे, तर त्या आम्हा तिघांना त्या फेऱ्या माराव्या लागतात. सो असं आता बघशील तू, पण खूप वेळा असेल ते. <laughs>
माझ्याकडे आत्ता ना काही रॅन्डम शब्द आहेत, ते रॅन्डम शब्द तुम्हाला गेस करायचे आहेत. आपण तीन तीनची टीम पाडूया, तुम्ही तिघी आणि तुम्ही तिघी. सो एक शब्द असेल समजा आता झेंडूच्या माळा, तर तुम्हाला तो डिरेक्टली हिंट न देता त्याचा आजूबाजूचं वर्णन करून तुम्हाला तो शब्द ओळखायचा आहे. ओके, मी पहिले तुला सांगते. आता टीमपेक्षा मग आपण तुम्ही असं सगळेच ओळखूया असं करूया, मी एकेकीला देते मग बेटर. आता तुला एक शब्द देते, तू त्यांना ऍक्ट करून दाखवायचा आणि ओळखायचं. बोलून दाखवू शकतेस पण डिरेक्ट हिंट नाही द्यायची मग. ओके, गच्ची.
घर.
घर.
छत.
कौल.
गच्ची.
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 सेकंड शब्द आहे, तुला सांग. तू ऐकला असेल जुई?
नाही.
नाही.
नाही, दगड.
ओके, आता मी इथं मोठून येते. थर्ड शब्द आहे
वड. पारंब्या.
बांबू.
माळी.
कुदळ, फावड, त्रिशूळ.
मारणे.
बेचकी.
काठी.
बैलाला.
कशाची असते?
लाठी, काठी.
एक कैमरा जूम लगा के इधर लेके आओ. जूम वाला कैमरा इधर लो. हाँ, एक सिंगल कैमरा नीचे लो. ये अपना हर्षद, हर्षद, हर्षद,
पाणी.
हर्षद जी.
समुद्र.
जलपरी.
वरचं कटिंग हा बॅकग्राऊंड पकड, हे बॅकग्राऊंड पकड आणि कटिंग आहे ना इथलं कटिंग ते इथे मारून टाक, टेली करून झूम मध्ये.
वक्ते आणि विनोदजी.
जेल.
जेल.
ओके, नेक्स्ट पुन्हा तुला देते.
ऊन. पडदा. पडदा.
चालताना परत बसणं. पडणं. डबक्यात.
खड्ड्यात.
पाण्याचं डबकं. खड्डा.
खड्डाच, पण त्याला एक दुसरा शब्द आहे.
ज्ञानदा, तू ऐकलास का शब्द? ना गप. जुई.
विजा. लाईट.
लाईट. लाईट बंद. अंधार.
वक्ते.
काळोख.
नितीन.
अमावस.
वीज जाणे.
Lights off.
Backup.
Blackout.
Black.
आता एक लास्ट आहे.
शॉक.
विजेची तार, इलेक्ट्रिसिटी.
इंग्लिशमध्ये.
Wires, wires.
Okay, आता एक असा टास्क आहे जो आता तुमच्या दोन टीम पाडल्यात मी अशा तिघी तिघी. सो एक कठीण शब्द तुम्ही ह्यांना सांगायचा आहे आणि एक कठीण शब्द तुम्ही त्यांना सांगायचा. म्हणजे तुमच्या टीममधल्या एकाने कोणीतरी जाऊन त्यांना सांगायचा, ते त्यांच्या टीमला ऍक्ट करून दाखवतील असं. तर तुम्ही तिघींनी ठरवा की कुठला शब्द आहे जो त्यांना सांगायचा आहे.
अरे मयुरेश और वक्ते
शब्द, रॅन्डम शब्द.
विनोद जी कहाँ है? विनोद जी
कोणालाही द्या.
एक कैमरा इधर लो, नो, हाँ. वो पीछे सजाओ बाबा. ये इधर ना, राइट लुक है. हाँ, ये
कोणाला सांगायचं आपल्याला?
फुल, कमळ,
कमळ,
लक्ष्मी,
सरस्वती,
विष्णू, ब्रह्म,
ब्रह्मकमळ.
हा, ते
हे त्यांनी क्रिएट केलेलं काय आहे?
विश्व.
ब्रह्मास्त्र नाही, <laughs> विश्व,
विश्व.
ब्रह्म,
ब्रह्म.
ब्रह्मांड.
आता तुमच्याकडनं एक शब्द, ह्यांच्याकडनं.
अवघड तूच दे.
ते इझी आहे.
तू सांग.
काय काय?
सरोज बंद कर नाही.
तू सांगतेस, कोणाला सांगू?
तिघींपैकी कोणालाही सांग. कोण जात आहे ओळखायला? सांग कोणाला.
कला शिकले, भूमी बाकी आहे.
शंख.
गर्ल्स, गर्ल्स,
शंख.
जॉईन होत.
भांडच आहे. पात्र, पळीपात्र, पंचपात्र.
ते बाळांना औषध पाजतात ते पात्र.
चला सगळे, प्लीज प्लीज, चला आपल्याला
असलेलं पुढे चंचू पात्र.
मेहुल, ये बॅकग्राऊंड, ये background.
Yes, thank you so much. आणि आता पुन्हा तुम्हाला सीनला सोडायचं आहे. सो मजा आली तुमच्यासोबत हा गेम खेळायला.